नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
वाचाळवीर बुद्धिहीन जातीवादी आमदार नितेश नारायण राणे याच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी तसेच भाजपा पक्षश्रेष्ठींनी याला तात्काळ पक्षातून निलंबित करावे, या आशयाचे निवेदन भाजपा अल्पसंख्याक मोर्चातर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पोलीस उपमहासंचालक नांदेड परिक्षेत्र, पोलीस अधीक्षक लातूर यांना लातूर जिल्हाधिकारी यांच्या मार्फत देण्यात आले. याप्रसंगी भाजपा अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव मुन्नाभाई हाशमी, शहर जिल्हा अध्यक्ष मोहसिन शेख, सरचिटणीस अमजद पठाण, जमीर शेख, उपाध्यक्ष रियाज पठाण, जावेद शेख, सलीम शेख, युवा मोर्चा अध्यक्ष शेख महंमद, सय्यद इर्शाद, साबेर चिश्ती, गब्बर बागवान, शेख मस्जिद, शेख अफान, तायप्पा कांबळे, किशोर जैन, डॉन नागोराव बोरगावकर यांनी दिले.
मी सर्व भारतीय जनता पार्टीचे लातूर शहरचे पदाधिकारी आणि आमचे प्रदेशचे सचिव मुन्ना हाशमी, आमचे महामंत्री अमजद जमीरभाई, मोहम्मदभाई, रियाजभाई, जावेद हे सर्व पदाधिकारी आज येथे येण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक सप्टेंबरला महाराष्ट्रामध्ये माननीय नितेश राणे यांनी नगर येथे ज्या पद्धतीचे विधान मुस्लिम समाजांच्या विरोधात केले, ते आमच्या पक्षाचे आमदार असताना सुद्धा देशामध्ये सर्वात मोठी जी भारतीय जनता पार्टी आहे त्या पक्षाचे एक सदस्य आणि ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं मुस्लिम समाजांच्या विरोधात, ते महाराष्ट्राच्या एक्स मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव, त्यांचे विचार आचार कसे असावेत त्याचं भान न ठेवता मुस्लिम समाजाच्या विरोधात ज्यांनी ती बरं ही केली त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आमचे शीर्ष नेतृत्व माननीय देशाचे नड्डाजी, आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, देवेंद्र भाऊ, माननीय अजितदादा आणि आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनासुद्धा आम्ही आमचे निवेदन मेल केलेले आहेत. अशा प्र प्रकारच्या वक्तव्यामुळं महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जर आमच्या पक्षातले आमदार करत असतील तर याचं भान आमच्या श्रेष्ठींनी घ्यावं आणि नितेश राणेसारख्या माणसाला एक तर पक्षातनं बेदखल करावं किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, जेणेकरून मुस्लिम समाजामध्ये जो भारतीय जनता पार्टीच्या संदर्भामध्ये पसरलेला भय आहे तो दूर व्हावा आणि याचं कायमस्वरूपी असे जे विधानं करतात त्यांच्यावरती आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाने, प्रशासनाने गुन्हे दाखल करावेत आणि मुस्लिम समाजाला न्याय द्यावा, ही आमची कडकडीची मागणी आहे. आणि या गोष्टीचं नितेश राणेसारख्या ह्या आमदारांनी यापुढे जर वक्तव्य केले तर आम्ही आज फार शांत प्रकारे हे निवेदन देऊन शांततेनं आम्ही हे आंदोलन करत आहोत. आम्हाला नितेश सारखे राणेसारख्या लोकांनी रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करू नये आणि दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच माझी ह्या निमित्ताने विनंती आहे. आणि पक्षाला मी परत एकदा विनंती करतो की अशा आमच्या पक्षातल्या नेतृत्वाला त्यांनी तंबी द्यावी, समज द्यावी आणि मुस्लिम समाजाला न्याय द्यावा.
काय मागणी आपली?
आज भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चातर्फे नितेश राणेंनी केल्या केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध आणि त्याच्यावर कडक कारवाई होण्यासाठी होण्याच्या मागणीसाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. व या नितेश राणेला हे माहीत नाही की आजही आपली हिंदू मुस्लिम असलेली संस्कृती, हिंदू माता भगिनी आजही मस्जिद मस्जिदीसमोर आपल्या लहान लेकरांना दुवा पडवण्यासाठी घेऊन येतात आणि कोण कितीही असे बेताल बेताल वक्तव्य केलं तर हा हिंदू मुस्लिममध्ये मधील असलेला प्रेम कधी तुटणार नाही. आणि हा नितेश राणे हा भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीला न शोभणारा वक्तव्य आहे, व्यक्त व्यक्तिमत्व आहे. कारण हा राणेंनी स्वतःचा पक्ष काढला, हे परत बऱ्याच पक्षातून फिरून भारतीय जनता पार्टीत आलेत. कारण भारतीय जनता पार्टी हा सबका साथ सबका विकास मानणाऱ्या लोकांसोबत, मानणाऱ्या विचारासोबत चालणारा हा जगातला नंबर एक पक्ष आहे. आणि ह्या पक्षातील आम्ही बऱ्याच अडचणीतून आमच्या समाजात जायचा प्रयत्न करतो आणि समाजाला समजवण्याचा आणि भारतीय जनता पार्टीला जोडण्याचा प्रयत्न करतो. पण अशा काही हरामखोर लोकांमुळं आम्हाला समाजासमोर खाली मान घालावी लागते आणि आम्हाला त्याचं उत्तर समाजाला द्यावं लागतं. पण असल्या आम्ही वरिष्ठांना अशीच मागणी करू की असल्या बेताल वक्तव्य करणाऱ्याला त्वरित निलंबित करण्यात यावं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकण्यात यावं.